एमव्हीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे वाफळ वड्याची आमटी. चला तर मग बघूया कशी बनवायची ते. ती बनवण्यासाठी आपण सर्वात पहिले मसाला बनवून घेऊयात. तर मसाला बनवण्यासाठी इथं मी घेतलेले आहे खोबरं, त्याचे काप केले आहेत, आलं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण आणि हा पातळ चिरलेला कांदा. सर्वात पहिले आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले, तर त्याच्यामध्ये आपण हे खोबऱ्याचे काप टाकूयात आणि ते जरासे लाल करून घेऊयात. आता हे खोबरं आपलं चांगलं असं लाल झालेलं आहे, तर आता हे मी काढून घेते. त्याच्यानंतर आपण कांदा टाकूया. खोबरं पूर्ण काढून घेतले. आता याच्यामध्ये टाकूयात आपण हा कांदा. तर कांदा चांगला लाल करायचा आहे आणि कांदा लाल झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये लसूण, आलं, कांदा, आलं आणि लसूण आपलं चांगलं छान भाजत आलं आहे. तर आता याच्यामध्ये टाकायचे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्याने काय होतं, चव पण छान लागते आणि वासही सुंदर येतो. आणि त्याच्यानंतर टाकायचा हा कढीपत्ता. आणि आता हे सर्व मिश्रण अजून थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि हा कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून थोडा वेळ थंड व्हायला ठेवू आणि वाफळ वडे कसे करायचे त्याची तयारी करून घेऊ. आपल्याला जे वाफळ वडे बनवायचे आहेत त्याच्यासाठी मी इथे घेतलेली हरभऱ्याची डाळ. ही एक वाटी हरभऱ्याची डाळ मी 5 ते 6 तास भिजत टाकली होती. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायच्यात हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि नंतर लागेल आपल्याला कोथिंबीर. तर पहिले आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊयात. जेवढी बसेल तेवढी. तर मी आता ही अर्धी डाळ टाकते याच्यामध्ये, उरलेली नंतर बारीक करते. त्याच्यामध्ये हा लसूण, आलं, मिरच्याचे तुकडे करून टाकायचे आणि आता हे वाटून घेऊया. तर आता हे असं वाटून झाले. तर याला काय करायचं, चमच्याने एकदा हलवून घ्यायचं व्यवस्थित. पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, हलवून घ्यायचं. जास्त एकदम बारीक डाळ नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. तर मी आता हे जाडसर थोडं वाटून घेते. डाळ आता आपली छान मस्त बारीक करून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकायची आपल्याला. आपण मीठ पूर्वीच टाकलं होतं बारीक करताना. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर हे असे आपले वाफळ वड्याची तयारी झालेली आहे आपली. तर आपले वाफळ वड्याची पण तयारी झालेली आहे. आता आपण हे वाटण बारीक करून घेऊया चांगलं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. पॅन घेतला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल असं व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे सगळ्या बाजूनी. आता आपल्याला याच्यामध्ये वडे टाकायचे.
तर वडे आपल्याला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे आपण टाकू शकता, छोटे मोठे, शक्यतो ह्या साईजचे टाकायचे वडे. तर आता मी हे वडे सगळे टाकून घेते व्यवस्थित छान छोटे छोटे आकारामध्ये. वडे आता मी सगळे असे टाकलेत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि याची वाफ येऊन देऊयात. आणि आता तोपर्यंत आपण भाजीला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची मोहरी. छान तडतडली आता, त्याच्यामध्ये आपण टाकूयात जिरे, त्याच्यामध्ये हिंग टाकूयात छोटा चमचा आणि हा जो मसाला होता वाटलेला तो टाकूया. थोडा वेळ परतूया याला. तर ह्या मसाल्याला आपल्याला जास्त वेळ परतवायची गरज नसते, कारण आपण कांदा वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यात टाकणार आहोत हळद, हळद टाकायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा करून घ्यायचं आहे उलटण्याच्या साहाय्याने आणि त्याला थोडीशी वाफ येऊन देण्यासाठी परत एकदा ठेवायचे झाकण. तर आता मी पहिले वडे आपले काढून घेतलेले ते वाफ देऊन 1-2 मिनिटासाठी ठेवले होते मी पुन्हा एकदा. आणि आता हे जे राहिलेलं मिश्रण होतं आपलं, तर त्याचे मी परत एकदा वडे बनवते. तर त्याच पद्धतीने आपल्याला या राहिलेल्या सर्व मिश्रणाचे वडे बनवायचे आणि त्याला एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचे, वाफ येऊ द्यायची, म्हणजे छान वाफवून घ्यायचे. तर याच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेते. तर आपल्या ग्रेव्हीला जी छान मस्त उकळी यायला लागली, एक साईडला आपली ग्रेव्ही पण बनते आणि एका बाजूला आपले वडे पण वाफवून होत आहेत. तर तुम्ही बघू शकता याला किती छान अशी तर्री आलेली आहे.
आणि छान आपली ग्रेव्ही तयार होती. तर दोन्ही आपले कामं चालू आहे, एकी बाजूला भाजी पण होती आणि एकीकडे आपले वडे पण होतात. तर 5 मिनिटानंतर बघूयात. तर आपली ग्रेव्ही पण आता ही अशी छान उकळून तयार झाली आहेत आणि एकीकडे आपले वडे पण छान वाफवून झाले आहेत, ते मी काढून घेतलेत. हे अशा पद्धतीने दिसतात हे वडे, मस्त वडे बनतात. हे वडे आपण नुसते देखील खाऊ शकतो, लहान मुलं अगदी आवडीने खातात. आता आपण याच्यामध्ये टाकूयात थोडीशी कोथिंबीर, हलवून घ्यायचं याला, गॅस मोठा करूयात आणि आपल्याला याच्यामध्ये टाकायचे हे वडे. तर हे वडे आता आपण टाकले त्याच्यामध्ये आणि ह्याला एकदा एक 5 मिनटं असं मोठ्या गॅसवरती एक उकळी येऊ द्यायची आहे आणि मग सर्व करायची भाजी आपली वड्याची आमटी. आता 5 मिनटं झालेली आहेत आपल्या भाजीला. तर बघा मस्त कशी तरी आले आणि अशा पद्धतीने आपली ही वड्याची आमटी झालेली आहे. खूप सुंदर आहे ही भाजी वड्याची आमटी, तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि आता ही सर्व करायची आपल्याला एका बाउलमध्ये. तर ही तयार झालेली आपली वाफळ वड्याची आमटी. ही आमटी भातासोबत किंवा भाकरीसोबत मस्त चवदार लागते. तर तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा.